नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट बांगलादेशमधून. हो मित्रांनो, बांगलादेशमधून एक अशी अपडेट आली आहे ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी प्रचंड तेजी. पण अशी कोणती अपडेट बांगलादेशमधून आली की ज्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे आपल्याला कांद्याच्या बाजारभावात दिसू शकते या ठिकाणी प्रचंड तेजी. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले, त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना स्पष्ट समजले की या ठिकाणी बांगलादेशमध्ये सध्याच्या कंडिशनला काय घडत आहे. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव हे प्रचंड प्रमाणात भडकले. मग बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव प्रचंड प्रमाणात का भडकले आहेत व याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव भडकले याचा अर्थ काय, आपल्या देशात सुद्धा आता कांद्याचे बाजारभाव भडकणार काय? याचा अर्थ असा पण आहे की यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. तर लक्षात घ्या मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओत दडली आहेत. म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड प्रमाणात भडकलाय आणि याच्यामुळं कुठेतरी आता देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. पण बांगलादेशमध्ये अचानक असं काय घडलंय की ज्यामुळे तिथं कांद्याचा बाजारभाव भडकलाय आणि बांगलादेशमध्ये जर कांद्याचा बाजारभाव भडकला तर काय आपल्या देशात सुद्धा कांद्याचा बाजारभाव वाढू शकतो? चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर भारत जेवढा कांदा निर्यात करतो त्याच्यापैकी तेहतीस टक्के कांदा एकट्या बांगलादेशला जात असतो. म्हणजे भारतासाठी बांगलादेश हा किती महत्त्वाचा आहे हे तुमच्या लक्षात आता आलं असेल. लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव भडकले याचा अर्थ काय, तर बांगलादेशमध्ये होलसेल मार्केटमध्ये कांद्याचा बाजारभाव सत्तर ते ऐंशी रुपयांच्या आसपास गेलाय आणि किरकोळ बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर ते एकशे वीस रुपये प्रति किलोच्या दरम्यान पोहोचला आहे. मग बांगलादेशमध्ये कांदा बाजारभाव वाढण्याचे म्हणजेच भडकण्याचे कारण काय, तर बांगलादेशकडे स्वतःचा कांदा उपलब्ध नाही आणि त्यांचा जो नवीन कांदा आहे तो जानेवारीत महिन्यात येणार आहे आणि तोपर्यंत बांगलादेशला बाहेरील देशातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. पण आपण जर बघितलं तर बांगलादेश कोणत्याही देशाकडून सध्याच्या कंडिशनला कांदा आयात करताना दिसत नाही आणि याच्यामुळंच काय झालं की तिथं कांद्याचा जो शिल्लक साठा आहे तो अत्यंत कमी असल्यामुळे कांद्याचे बाजारभाव दिवसेंदिवस वाढत आहेत. ही परिस्थिती जर आणखीन आठ पंधरा दिवस सुरू राहिली तर तुम्हाला सांगतो कांद्याचे बाजारभाव आटोक्याबाहेर जाऊ शकतात, ज्यामुळे आंदोलन सुद्धा होऊ शकतं. याला काउंटर करण्यासाठी बांगलादेश सरकार आता एक ऑक्टोबरपासून भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू करू शकते आणि याच्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय सुद्धा उपलब्ध आहे. आणि बांगलादेशची कांदा खरेदी एक ऑक्टोबरपासून सुरू झाली की तुम्हाला सांगतो कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होणार आहे. कारण नेपाळची सुद्धा कांदा खरेदी सुरू होणार आहे, दुसरीकडे देशात सुद्धा कांद्याची मागणी वाढाली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिल्लक कांद्याचा साठा अत्यंत कमी. यामुळं आपल्याला या ठिकाणी बांगलादेशमधली परिस्थिती देशात सुद्धा उद्भवताना दिसू शकते आणि दिवाळीपर्यंत कांद्याचा बाजारभाव हमखास दोन हजार पार व हा महिना म्हणजे ऑक्टोबरचा महिना संपता संपता बाजारभाव पंचवीसशे पर्यंत जाऊ शकतात. पण त्यानंतर बिहारच्या निवडणुका असल्यामुळे सरकार कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करणार आहे. म्हणून आपण सुद्धा जास्त अपेक्षा न बाळगता सतराशे अठराशे पाशी कांद्याचा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने कांद्याची विक्री करायची, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपणास आवडली असल्यामुळे व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.